करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय.
करमाळा शहरातील श्रीदेवीचा रोड भागातील भाजी विक्रेत्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाची अतिक्रमण काढण्याप्रकरणी नोटीस आल्या आहेत. या प्रकरणी सावंत गटाचे सुनील सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भाजी विक्रेत्यांनी आज गुरुवारी तहसीलदारांना निवेदन देत आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.
देवीच्या माळाच्या रोडला ही एकदम रोडच्या कडेला गटार आहे, म्हणजे गटरीवरती बसते. रोड एकदम मोठा आहे, त्याला कुठल्या रहदारीचा त्याचा अडथळा कसलाच नाही. पण काही युक्ती, राजकीय युक्ती आपल्या सत्तेचा फायदा घेऊन तिथं वरनं अधिकाऱ्यांना फोन करून ह्यांना काल ह्यांना नोटीस दिली की बुवा तुम्ही ही भाजी विक्री इथं करू नका, धमकी दिली. बरं, ह्यांनी ही लाडक्या बहिणी सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या, ह्या लाडक्या बहिणींनी जगायचं कसं, त्यांच्या पोटाची खळगी कशी, सगळं ह्यांचं उदरनिर्वाह सगळं भाजी विक्रीवरती आहे.
आमचे बारावी चौदावीला शिक्षण आहे, सगळं ह्याच्यावरच.
आणि सर बोलू
या तुम्ही दोन मिनिटं पुढे या.
बरं का,
हे काढा.
नाही नाही काढा काढा
बरं का सर, हे सगळे अधिकृत नोंदणीकृत नगरपालिका फेरीवाले असं त्यांना ओळखपत्र आहे.
नगरपालिकेचे
हे का बेकायदा बेकायदेशीर व्यवसाय करत नाही. जर वाहतुकीला रहदारीला अडथळा येत असेल तर तो आम्ही दूर करायला तयार आहे फेरीवाले, परंतु असा अन्याय करून गोरगरिबाचा संसार उद्ध्वस्त करणं चुकीचं आहे. केवळ
आम्हाला
गटरीच्या वरती आहे आम्ही, खाली अजिबात नाही, दगड नाही, बांबू नाही,
शेती नाही, बाकी काय नाही, आम्हाला सगळं भाजीवरच.
पोरं शिकायच्या भरीला लागले तर ह्यांनी मध्येच अडथळा घातला.
नोटीस कोणी नगरपालिका ब्याऐंशी.
नाही नाही नाही. नगर आणि नगरपालिकेत रीतसर आपण त्यांची पावती फाडतोय ना.
पावती फडतो, हे असं ओळखपत्र नगरपालिकेचे अधिकृत न- फेरीवाले ते
ब्याऐंशी वाल्याच म्हणणं काय आहे की आमच्या हद्दीत नाही, तर तुमच्या हद्दीत नाहीच, आम्ही गटरीवर आहेत.
गटरीवर आहे,
आणि ब्याऐंशी वाले आले त्यांना सांगायला की म्हणले आम्हाला सांगू वाटत नाही, पण आम्हाला प्रेशर येतोय वरनं आणि आमच्या नोकऱ्या जात्या.
आमच्या मालका हृदयाचा आजार आहे, महिन्याला गोळ्या चालू आहेत, सगळं ह्याच्यावर मी एकटीच करते.
प्रत्येकाचं वेगळं वेगळं काहीतरी काहीतरी
ब- ब- तुमचं
विकून देत नाही तिथं, आम्ही गटरावर बसतोय, बसू नका म्हणून सांगते. आणि आमचं तर सगळं भाजीवरच चालू आहे.
काय काय तुमची मागणी काय? तुम्हाला
आमची मागणी, आम्हाला बसू द्या, आम्हाला पोट भरू द्या, आम्ही काय मागत नाही, फक्त आम्हाला कष्ट करून खाऊ द्या.
तुम्हाला कोण बसून देत नाही?
आम्हाला तिथं ब्याऐंशीच्या आले होते, बसू नका म्हणता, आम्ही काय करायचं तुम्ही सांगा.
नेमकं कुठल्या ठिकाणी तुम्ही बसताय?
आम्ही देवीच्या रोडला बसतोय ना, आमची काहीच तक्रार ही नाही, अडचण नाही वाहतुकीला, आम्ही एकदम मागं सरून बसतोय.
आता साधारण किती दिवसापासून तुम्ही भाजी विक्री
आता आम्ही लॉकडाऊन पासून बसतोय, पण कधी काहीच अडचण नाही आली. पण आता ह्या चार आठ दिवसात आमच्या मागं लागले की उठाच म्हणून, बसू नका, नाहीतर आम्ही सगळं भरून नेऊ.
नेमकं हे कोण करताय असं वाटतंय तुम्हाला?
सांगा नावानिशी, सांगा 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 बिंदास.
महेश चिवटे यांनी केलं, हे अर्ज दिला इथं.
आता सध्या तुम्ही व्यवसाय वगैरे करताय, काय नगरपालिकेच्या पावत्या, कर पावत्या वगैरे?
पावत्या आहेत ना, नगरपालिकेचं भरतो.
तुम्हाला मग नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलंय का तुम्हाला?
त्यांनी काय नाही सांगितलं.
नोटीस दिल्या.
नोटीस दिली फक्त.
नोटीस कोणी दिली तुम्हाला?
ब्याऐंशी.
नगरपालिकेचा काय नाही, ब्याऐंशी खातेवाले नाही आम्हाला नोटीस टाकली.
जर ह्याच्यातून जर नाही हे थांबलंच तर पुढं काय तुमचं?
सोमवारी जन आंदोलन.
पुढे जाणार आम्ही आंदोलन.
आंदोलन.
आमचं त्याच्यावरच आहे सगळं, तर काय करणार?
आज
पोटाचा प्रश्न आहे ना आमच्या.
आज तहसील या ठिकाणी आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत, कारण शहरातील ह्या लाडक्या बहिणी असतील, यांनी भाजी विक्रेतेचा, फळ विक्रेत्याचा यांचा व्यवसाय आहे. हे व्यवसाय गेले दहा ते पंधरा वर्ष झालं त्या ठिकाणी बसून करतात आणि जो रोड रस्ता आहे तो साठ फूट मला वाटतं रुंद आहे. त्या रस्त्याला कुठलीही अडथळा नाही. जे त्या रस्त्याच्या साईडला जे मोठी गटार आहे त्या गटरीचे सकट पाठीमागं दोन तीन फूट ह्या महिला आपल्या उदाहरण उदाहरणासाठी भाजी विक्रीचा व्यवसाय करत आहेत. ह्यांना काही मागं राजकीय युक्ती करमाळा शहरातील मंत्र्यांचा दौरा होता, त्यावेळेस मंत्र्यांच्या दौऱ्याला ह्यांनी जे व्यवसाय आहे त्याचा अडथळा नव्हताच, परंतु त्यांनी फक्त त्या मंत्र्याच्या दौऱ्याचा निमित्त केलं आणि सांगितलं की एक दिवसासाठी तुम्ही इथं बसू नका. ह्या लाडक्या बहिणींनी एक दिवस त्यांनी त्यांचा मान राखला आणि एक दिवस त्यांनी त्यांच्या व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवला. त्यांना वाटलं की एक दिवसापुरतं मंत्र्याच्या दौऱ्यापुरतं आहे, परंतु दौरा झाल्यानंतर ह्यांना दुसऱ्या दिवशी बांधकाम विभागाचे अधिकारी तिथे गेले आणि महिलांना सांगितलं की तुम्हाला इथे बसता येत नाही, कारण इथे हे ब्याऐंशीच जागा आहे. परंतु आम्ही तिथे सदर ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की ती जागा ब्याऐंशीच नाही, नगरपालिकेच्या हद्दीत आहे आणि नगरपालिकेच्या कर रूपात ह्यांची रोजची दहा रुपयाची पाच रुपयाची पावती कर रूपात घेत आहेत. परंतु याला राजकीय वळण आहे की अनाथाचे नाथ आम्ही ज्यांना म्हणतो ते देश महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यालयातून फोन येतात, वरती एस सी साहेबाला असेल, जिल्हाधिकारी साहेबांना असेल, यांना फोन येतात की इथली कारवाई करा. या राजकीय दोषातून हे सगळं होत आहे, परंतु मला कल्पना खात्री आहे की एकनाथ शिंदे साहेब असं कुठलीही गोष्ट करणार नाहीत, कारण त्यांच्या आडून हे सगळं होत आहेत. मला त्यांना विनंती करा करायची आहे की ह्या सगळ्या तुमच्या लाडकी बहिणी आहेत, ह्या तुम्हाला एक पंधराशेचा एकवीसशे हप्ता मागत नाहीत, परंतु स्वतःच्या पोट भरण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी फक्त जे जागेवरती आहेत त्या जागेवरती त्यांना व्यवसाय करण्यासाठी बसण्याची विनंती करायचे. हे विनंती तुम्ही मान्य क करताल याची मला खात्री आहे. अन्यथा आम्ही शहरातील सर्व नागरिक, सर्व भाजी विक्रेते, सर्व फेरीवाले सोमवारी मोठं जन असं आंदोलन तुमच्या दारासमोर शासकीय बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर भाजी विकून तुम्हाला सांगतो हे मोठं आंदोलन करू.
फेरीवाले सोमवारी
पण बाप्पू, शहराचं अ, विद्रुपीकरण वाढत आहे अतिक्रमणामुळे, त्याच्याबाबत काय?
जेथे विद्रुपकरण वाढत आहे तिथं शहरातील नागरिकांचा कायम विरोध असतो, पण हाच रोड अत्यंत साठ फुटीचा रुंद असल्यामुळे तिथं विद्रुपीकरणाचा संबंधच येत नाही. आणि जर विद्रुपीकरण होत असेल तर नगरपालिकेने कर रूपात पावती दिलीच नसती ना. आणि शासनाचेच धोरण आहेत की महिलांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी की जगण्याच्या साधनासाठी त्यांना शासनच ह्या प्रोत करतं ना की बाबा काय स्कीमा असतील, त्यांच्या
जगण्याचं साधन पाहिजे ना महिलांना काहीतरी. आम्हाला आम्ही काय करणार आहे?
महिला बचत गट.
महिलांना बचत गट असतील, ह्या गटातनं त्यांना कर्ज मिळतं. अशा महिलांना तर जर शासनच सहकार्य करतं ना, ज्यांना जागा नाही, ज्यांना उदरण्यासाठी कुठले पोट भरण्यासाठी कोणतीही तुम्हाला साधन जर नसलं तर शासन त्याला उत्स्फूर्त करून महिलांना बचत गटातनं कर्ज देऊन हा व्यवसाय करण्यासाठी शासन कायम मदत करतं.
आता आमचे काय महिलांचे मार्क वाढलेले आहेत, आम्ही काय करायचं?
परंतु राजकीय युक्तीच्या दोषापोटी हे सगळं सर्व घडत आहे.
यापूर्वी देखील तेथील अतिक्रमण काढण्याचा अ,
ते अतिक्रम वेगळं आहे, ते अतिक्रम खाजगी जागेतलं चाललंय.
हं.
ही जागा नगरपालिकेचं म्हणजे हिथंच गैरसमज असा होतोय की हे गैरसमज असं होतं की मागचे जे गणेशपुरी मठाचे जागेचं होतं, हा जो विषय तो ह्या ह्या विषय वेगळा आहे.
गटारीवर हे ती वेगळं ही वेगळं. हा.
संपूर्ण देशातील फेरीवाल्यांना मुक्त स्वातंत्र्य आणि मुक्त संचार करायचं स्वातंत्र्य या संसदेने दिलेले आहे. अशा या करमाळ्यामध्ये दोनशे सत्तर फेरीवाले नोंदणीकृत आहेत आणि अशा नोंदणीकृत फेरीवाल्यांना अधिकृत व्यवसाय करण्याचा केंद्र सरकारने परवाना दिलेला आहे. दीनदयाळ उपजीविका अंतर्गत दोनशे सत्तर फेरीवाल्यांना दहा दहा हजार कर्ज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे. परंतु सत्तेत असलेले काही क्ष कफल्लक वृत्तीचे नेते मंडळी स्वतःला समाजामध्ये शून्य स्थान असलेले गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त करून या ठिकाणी स्वतःला नेते म्हणून मिरवण्याचा फा फालतू प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी सन् सन्मान्य आनंद दिघे साहेब असतील नाही तर एकनाथ शिंदे असतील, यांनी कधीही गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त केले नाही. करमाळ्यामध्ये सुद्धा स्वर्गीय अण्णासाहेब जगताप, नांदोरा जगताप यांनी गोरगरिबाचे संसार उभे उभे केलेले आहेत. अशी ही परंपरा ह्या करमाळ्याला आहे. परंतु अलीकडच्या काळात सत्तेचा गैरवापर करून गोरगरिबाच्या संसारात अन्न विष घालवण्याचे पाप या ठिकाणी काही नेते मंडळी करतात. ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं आणि हे अधिकृत नोंदणीकृत फेरीवाले आहेत, त्यांच्याकडनं जर कुठल्या पोलीस प्रशासनाला काही त्रास होत असेल तर फेरीवाला समितीला तुम्ही विश्वासात घ्या. फेरीवाला समिती अधिकृत नोंदणीकृत फेरीवाला समिती तिथे आहे. निवडून दिलेले लोकप्रतिनिधी फेरीवाल्यांचे त्या नगरपालिकेमध्ये आहेत, त्यांना विचारात घ्या. परंतु असा दंड धान धनदांडगेपणा करून, गुंडगिरी करून गोरगरीब फेरीवाल्यांना अ, नोटिसा पाठवणे, त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडवणे, हे हे फालतू प्रयोग कृपया ह्या करमाळ्यामध्ये करू नये आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा ह्या अशा ख- कफल्लक वृत्तीच्या नेत्यांना बळी पडू नये अशी या ठिकाणी मी जाहीर मागणी करतो. आणि गोरगरिबांच्या संसाराला कृपया आहे इथून पुढं मदतच करावी, त्रास देण्याचा खुळचट प्रयोग बंद करावा.
तुम्ही भाजप सरकारमध्ये तुम्ही आहात, भाजपच्याच आहात, सरकार बी भाजपचं.
मी फेरीवाल्यांचा प्रतिनिधी आहे, मी भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी नाही.
नाही नाही पण नाही नाही प्रतिनिधी नाही आहेत तुम्ही, पण सरकार तुमचं आहे, ते सरकारकडे काय तुम्ही मागणी करणार आहेत की नाही?
करू ना, सरकारकडे ह्याचा पाठपुरावा करतोय. भाभीजी कुठे आहेत? आणि गेले अनेक वर्ष फेरीवाल्यांचा आम्ही नियो- नियोजन करतो. फेरच्या फेरीवाल्यांना नोंदणी केलेली, अधिकृत नोंदणी करून त्यांना सरकारच्या योजना ह्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. बरोबर आहे भाभी? असं आम्ही वा- वाऱ्यावर सोडलेलं नाही, कारण आम्ही बी एक फेरीवाल्याचा मुलगा आहे, लक्षात घ्या ना, आम्ही बी फेरीवाले.
आणि पंचवीस तीस वर्ष झालं माझं दुकान आहे त्या रोडवर ते.
बस झालं.